मंगलमूर्ती श्री गणराया आधी बंधू तुझ मोरया.
नवी मुंबई शहराला तळवली गावाला आगरी कोळी परंपरा लाभली असून अनेक वर्षापासूनची संस्कृती जपण्याचे काम स्थानिक नागरिकांनी केले आहे. तळवली गावातील समाजसेवक तुळशीराम पाटील यांचे बंधू नामदेव पोशा पाटील यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून वडील पोशा आदितवार पाटील यांनी 1947 साली गणेश मूर्ती बसवण्याची परंपरा आपल्या घरी सुरू केली. ही 74 वर्षापासूनची परंपरा कायम ठेवत तुळशीराम पाटील व प्रभाकर पाटील यांची मुले वासुदेव पाटील, दिनेश पाटील, पद्मम पाटील यांनी जपली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आरतीसाठी घरातील लहान थोर सर्व सदस्य, महिला भगिनी, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. याशिवाय या गणपतीच्या दर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष हे आवर्जून उपस्थिती दर्शवत आरतीचा मान देखील घेतात. या संदर्भात GS Patil यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तळवली गावामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव आणि घरगुती गणेशोत्सव होतो आणि खरं सांगायचं म्हणजे तळवली गाव आणि दिवा गाव आमचं या दोन गावांचं जे नातं आहे हे 100% एकमेकांशी विणलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आमचे सर्व दिवा गावकरी आणि आमचे तळवली गावातले आमच्या दिवा गावामध्ये अशा प्रकारे गणपतीसाठी सणासाठी येतात आणि गणरायाचं दर्शन घेतात. मी या तळवली गावातील प्रत्येक गणपतीच्या दर्शनाला जातो आणि गेल्या कित्येक वर्षापासून मी या ठिकाणी येत आहे, कारण हे आमचं मामाचं गाव आहे आणि त्याच्यामुळं मला प्रत्येक घराघरामध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. आज या ठिकाणी छान प्रकारे उत्सव साजरा होत आहे. सर्व तळवली गावातील रहिवासी एकत्र येतात आणि आनंदाने ह्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात. आणि नक्कीच मी गणराया चरणी प्रार्थना करतो की आमच्या सर्व तळवली गावातील बांधवांना ह्या कोरोनापासून मुक्ती मिळू दे आणि त्यांच्या घरात असेच आनंदाचे क्षण वारंवार येऊ दे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
तसेच याविषयी समाजसेवक तुळशीराम पाटील यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
पहिल्यांदा सांगतो म्हणजे पूर्वीपासून आजोबांच्या म्हणजे जवळजवळ आमचं आजोबांचं 1947पासून सुरुवात झालेली ही प्रथा आहे. त्याच्यानंतर बाबांनी आमच्या म्हणजे आमच्या वडिलांनी, त्याच्यानंतर आमच्या मोठ्या बंधूंनी हे आत्ता चालूच ठेवलेली आहे. गावामध्ये फक्त दोनच गणपती होते, एक आमच्या काकांचा आणि एक आमचा. आणि त्या पूर्वीची जी आठवण येतात ती ती प्रथा आत्तापर्यंत चालूच ठेवलेली आहे. संध्याकाळी पूजा आणि रात्रीची आरती 12ची हे कंटिन्यू चालू आहे. तर फक्त आता गणपती येणं हा आनंदाचा दिवस, म्हणजे समाजामध्ये किंवा घरामध्ये वर्षातून जो आनंद जो प्रगट होतो तो ह्याच दिवशी 10 दिवसात आपण आनंद व्यक्त करतो, सगळ्यां मिळून सगळा परिवार एकत्र येतो या दिवशी. पाटील साहेब इथे येऊन गेले. हे दरवर्षी आमच्या नित्य म्हणजे एक राऊंड त्यांच्याकडे असते. आमच्या गणपतीचं दर्शन घेतात, सगळ्या घरांना परिवारांना भेटतात आणि सहभागी होऊन जातात.